मकर संक्रांतीला गोडाचा पदार्थ म्हणून हा पारंपरिक तिळोऱ्या ज्या आहेत ना त्या बनवल्या जातात किंवा याला तिळाचे वडेसुद्धा बोलतात. तर रेसिपी पाहूया. अर्धी वाटी रवा घेतला आहे बारीक, एकदम बारीक असा रवा घेतला आहे. एक वाटी गूळ घेतला आहे बारीक चिरून, एक ते सव्वा वाटी लागेल. मेथीदाणे घेतलेत, मेथीदाणे ना वाटून घ्यायचे थोडेसे, तीळ लागतील आणि तांदूळ पीठ घेतलं आहे. तांदूळ पीठाऐवजी गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. तर आता मेथीदाणे मी वाटून घेतलेत. आता पातेल्यामध्ये एक ग्लासभर इतकं पाणी घेतलं आहे. या पाण्यामध्ये गूळ घालून घेऊ. गूळ एक वाटी आणि पुन्हा एक चमचाभर असा घेतला आहे, तर बरोबर लागला होता या ठिकाणी. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गूळ जो आहे तो चांगला विरघळून घेऊ. यामध्येच मेथी पावडर घातली, मेथी वाटून घेतली होती मिक्सरला चांगली, एक अर्धा चमचा घातली. यामध्येच थोडं चिमूटभर मीठसुद्धा घालायचं आहे आणि तीळ घातलेत, गावरान तीळ एक दोन चमचे घातलेत. जास्त घालायचे असेल तर थोडे मिक्सरला फिरवून घातले तरी चालतील. चिमूटभर मीठसुद्धा घातलं आहे. तर अगदी गोडाचा कोणताही पदार्थ असला तर चिमूटभर मीठ हे घातलंच जातं. व्यवस्थित उकळी काढून घ्यायची. व्यवस्थित उकळी आली, गूळ जो आहे ना तो चांगला विरघळला म्हणजे यामध्ये रवा घालून घेऊया. तर दोन ते तीन मिनटं उकळून घेतली चांगली आणि पाहू शकता गूळ जो आहे ना विरघळला गेला आहे. तर आधीमध्ये दिसत होता पण एक दोन ते तीन मिनटामध्येच विरघळला गेला आहे. आता यामध्ये घालूया रवा बारीक, अर्धी वाटी घेतला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एकसारखं ढवळत राहून मिक्स करून घ्यायचे. तर थोडंसं झाकण ठेवलं होतं आणि चांगलं आहे ते शिजवून घेतलं आहे रवा. तर या पद्धतीने रवा ना चांगला शिजला जातो आणि तिळोऱ्या करायला सोपं जातं. तर खूप जास्त घट्ट अगदीच उपीटसारखं उपम्यासारखं न करता असंच ठेवायचं आहे, हलके सैल, आणि काढून घेतलं आहे आता. तर यामध्ये लागेल तसं ना तांदूळ पीठ घालून हे मळून घ्यायचं आहे घट्टसर असं. तांदूळ पीठ किंवा गव्हाचं पीठ घातलं तरी चवीला मस्त बनतात या तिळोऱ्या. या ठिकाणी मी तांदूळ पीठ वापरलं आहे. तर पारंपरिक असा हा पदार्थ, यामध्ये तांदूळ पीठ घातलं जातं किंवा गव्हाचं पीठ किंवा थोडंसं बेसन पीठसुद्धा टाकलं जातं, अगदीच असे कुसकुशीत कुसकुशीत होण्यासाठी. तर आता मी तांदूळ पीठ लागेल तसं घातलं आहे. अर्धी वाटी तांदूळ पीठ लागलं होतं आणि व्यवस्थित पीठ मळून घेतलं आहे. मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे, लागेल तसं थोडं थोडं पीठ घालून. तर अगदीच गरम असेल तर थोडंसं गार करून पीठ जे आहे ते मळून घेतलं तरी चालेल.
अर्धी वाटी लागलं होतं पीठ या ठिकाणी, तर कमी जास्त लागू शकतं. तर आता व्यवस्थित मळून घेतले आणि शेवटी एक चमचाभर तेल हाताला लावून पुन्हा थोडंसं लावून घेऊन मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर हे ना आपण लाटून याच्या पुऱ्यासारखं बनवायचं आहे किंवा थापूनसुद्धा बनवलं जातं. तर अगदीच पारंपरिक पद्धतीमध्ये ना असं तांब्यावर थापलं जायचं, छोटे गोळे घेऊन यावर असं थापून घेतले जायचे. याला तिळाचे वडेसुद्धा बोललं जातं. आणि मग ते असे थापून पाहू शकता या पद्धतीने तांब्या घेतला आहे मी आणि यावर असं थोडंसं तेल लावून किंवा पाण्याचा हात लावून असं थापलं जायचं या पद्धतीने. तर एक दाखवण्यासाठी म्हणून मी थापून घेतलं होतं. आणि खूप जास्त पातळ न करता थोडंसं जाड आपली पुरी असते ना त्याप्रमाणेच हे असं थापून घेतलं जातं आणि तेलामध्ये पटपट सोडलं जातं. गरम तेलामध्ये मस्त असं टम्म फुगले जातात हे. वरून थोडेसे तीळ घालून जरी असं दाबून घेतलं ना तरी खूप मस्त. तर या ठिकाणी मी ना असं आपलं पापड यंत्र असतं ना त्यावर असे दाबून घेतले छोटे छोटे गोळे करून, सगळे एकदमच असे दाबून घेतले होते. सुरुवातीलाच तीळ घातले म्हणजे व्यवस्थित लागले जातात. वरून तीळ घातले ना ते तेलात सुटतात. तर ही खूप महत्त्वाची टिप की तीळ असे वरून न लावता सुरुवातीला आपण जेव्हा ते पिठाचं मिश्रण बनवतो ना तेव्हाच जास्त घालून घ्यायचे. तर पापड यंत्रामध्ये असे सर्व एकत्र बनवून घेतलेत मी. खूप जास्त पातळ नाही, घट्ट नाही, जाड नाही, असे ना आपण पुऱ्या कशा बनवतो तशा आणि मस्त असे टम्म फुगले जात होते. तेल एकदम असं गरमच ठेवून ना गरम गरम तेलामध्ये सोडायचे. एकदम मऊसुद्धा बनले जातात ते आपण पटकन बाहेर काढले तर, किंवा अगदीच आपल्याला असे थोडे कुरकुरीत असे लागत असतील ना तर थोडं जास्त वेळ तळले म्हणजे ते कुरकुरीत होतात. तर पाहू शकता मस्त असे तुटले जात होते आणि या ठिकाणी मस्त असे आपल्या तिळवऱ्या बनवून तयार आहेत तांदळाचे वडे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ना या संक्रांतीला नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर हे तीळवडे ना आठवडाभर टिकतात, प्रवासामध्ये किंवा नाश्त्यामध्ये खाण्यासाठी सुद्धा मस्त. तर आज आपण हे तांदूळ पीठ वापरून बनवलेत, यामध्ये गव्हाचं पीठ वापरून ना चवीला अजूनच छान बनतात. तर या पद्धतीने नक्की रेसिपी ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.